65 वर्षे ओलांडलेल्या राज्यातील वृद्धांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकार दरमहा 400 ते 600 रुपये देणार आहे, जेणेकरून राज्यातील वृद्ध लोक आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होतील. या श्रावणबाळ योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही अधिकृत वेब पोर्टलवर ऑनलाईन अर्जही करू शकता. श्रावणबाळ योजनेचा मुख्य उद्देश 65 वर्षे ओलांडलेल्या वृद्धांना आर्थिक प्रोत्साहन देणे हा आहे. या पेन्शन योजनेमुळे राज्यातील वृद्ध आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होऊन त्यांचा त्रास कमी होणार आहे. श्रावणबाळ योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: 1 अर्ज, दुसरा रहिवासी प्रमाणपत्र, तिसरा वयाचा पुरावा, चौथा उत्पन्नाचे प्रमाणपत्र आणि पाचवा शिधापत्रिका आणि सहावा पासपोर्ट आकाराचे फोटो. महाराष्ट्र सरकारने वृद्ध लोकांसाठी ही योजना सुरू केलेली आहे. दरमहा 400 ते 600 रुपये वृद्धांच्या खात्यावर जमा डायरेक्ट होणार आहेत, यामुळे हे वृद्ध लोक आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी होतील. हा उद्देश ठेवून महाराष्ट्र सरकारने ही योजना वृद्ध लोकांसाठी खास आणलेली आहे. तर त्यांना वृद्ध श्रावणबाळ योजना ह्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तिथे अर्ज करू शकता. कुठलंही शुल्क नाही. वयाची अट आहे 65 वर्षाच्या समोरचे असतील.